नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बॉलिवूडमधील प्रसिद्ध गायक व संगीतकार विशाल ददलानीचा अपघात झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. या अपघातात झालेल्या दुखापतीमुळे त्याला पुण्यातील कॉन्सर्ट देखील रद्द करावा लागलाय. दरम्यान विशाल ददलानीवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. हा कॉन्सर्ट दोन मार्च दोन हजार पंचवीस ला आयोजित करण्यात आला. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत विशालने या बातमीची पुष्टी केली आहे. नुकतीच विशाल ददलानीने सोशल मीडियावर याबाबत पोस्ट शेअर करत त्याने आपल्या चाहत्यांना प्रकृतीबद्दल अपडेट दिली आहे. आम्हाला कळविण्यात खेद होतोय की विशाल ददलानी यांच्या अपघातामुळे दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित विशाल आणि शेखर यांचा अर्बन शो म्युझिक कॉन्सर्ट पुढे ढकलण्यात आलाय. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान विशाल ददलानीच्या या अपघातानंतर चाहत्यांकडून चिंता व्यक्त केली जाते. त्यामुळे तो लवकरच बरा व्हावा यासाठी त्याचे चाहते प्रार्थना करताय. पुढे त्यांनी लिहिलंय की तुमच्या गैरसोयीबद्दल आम्ही मनापासून दिलगीर आहोत आणि तुम्ही समजून घ्याल अशी आशा आम्ही व्यक्त करतो. हा कॉन्सर्ट पुन्हा आयोजित करण्यात येईल. शिवाय आम्ही लवकरच कॉन्सर्टची नवीन तारीखही जाहीर करू, अशा आशेची पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर शेअर केली आहे. विशाल ददलानीच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचं झालं तर विशाल शेखर या जोडीने बॉलिवूड इंडस्ट्रीला अनेक सुपरहिट गाणी दिली आहे. याशिवाय तो अनेक सिंगिंग रियालिटी शोमध्ये जज म्हणूनही दिसलाय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.